बघा, दूध व पाण्याच्या 70 लीटर मिश्रणात 10% पाणी आहे, तर 30% पाणी होण्यासाठी मिश्रणात आणखी किती पाणी मिळवावे असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. मूळचं मिश्रण मित्रांनो लक्ष द्या, या प्रश्नाला सोडवायचं कसं. मूळचं मिश्रण किती आहे हो? 70 लीटर. बघा गणित सोडवायचं कसं. दूध व पाण्याच्या 70 लीटर मिश्रणात 10% पाणी आहे. या एका ओळीचं विश्लेषण प्रथमतः लक्षात घ्या. हे मिश्रण आहे, याला मूळचं मिश्रण म्हणून. हे मिश्रण आहे 70 लिटरचं, ज्याच्यामध्ये 10% काय आहे? पाणी आहे. लेकरांनो लक्ष द्या. आता 70 लिटरचे 10% कसे काढायचे, तर 70 10% कसे मांडतात? 10 छेदस्थानी 100, या शून्यासाठी हा शून्य, या शून्यासाठी हा शून्य. याचा अर्थ इथं या मिश्रणामध्ये लेकरांनो लक्ष द्या, या मिश्रणामध्ये दूध आणि पाणी प्रत्यक्षात किती? इथं 70 लिटरचे 10% म्हणजे 7 लिटर. या प्रस्तुत मिश्रणात 7 लीटर एवढं पाणी आहे आणि अर्थातच 63 लीटर एवढं काय आहे हो? दूध आहे. आता गणितानं काय फिरकी मारली लक्षात घ्या. गणित म्हणते की जर तर 30% पाणी होण्यासाठी, या मिश्रणामध्ये 30% पाणी होण्यासाठी मिश्रणात आणखी किती पाणी मिळवावं, लक्ष द्या. मग आता या मिश्रणामध्ये पाण्याचं प्रमाण 30% होण्यासाठी मिश्रणात आणखी किती पाणी मिळवावं? पाण्याचं प्रमाण किती करायचं हो? लक्ष द्या. या मिश्रणामध्ये पाण्याचं प्रमाण 30% करायचं तर मिश्रणात आणखी किती पाणी मिळवायचं? उदाहरणार्थ 100% ही कोणतीही गोष्ट असते, होणारं मिश्रण सुद्धा आता 100%च असेल, ज्याच्यामध्ये 30% हे काय तर पाणी असणार. अर्थात 100 मधून 30 गेले, 70% काय असणार लेकरांनो? तर दूध असणार. हे दोन पद परस्परांना भागीला, या शून्यासाठी हा शून्य गायब, म्हणजे 7:3 इथं मांडतो वाटल्यास, म्हणजे नवीन तयार होणाऱ्या मिश्रणात दूध आणि पाणी यांचं गुणोत्तर प्रमाण किती असणार? 7:3 या पद्धतीनं असेल किंवा एवढं असेल. लक्षात घ्या. आता या गणिताची मांडणी इथं लिहा दूध, इथं छेदस्थानी पाणी. प्रस्तुत या मूळच्या मिश्रणामध्ये 63 लिटर एवढं दूध आहे आणि सध्या 7 लिटर एवढं पाणी आहे. गणित म्हणते तर 30% पाणी होण्यासाठी मिश्रणात आणखी किती पाणी ओतावं मिळवावं? उदाहरणार्थ अधिक x litre एवढं पाणी ओतावं म्हणजे मिश्रणातील पाण्याचे प्रमाण 30% होईल. उदाहरणार्थ x टक्के पाणी मिळवावं म्हणजे त्यांचं प्रमाण हे 7:3 होईल, म्हणजेच त्या मिश्रणात पाण्याचं प्रमाण 30%, दुधाचं 70%, म्हणजेच त्यांचं गुणोत्तर हे 7:3 असं होईल. ही अशा पद्धतीची मांडणी. या 3चा गुणाकार या पदासोबत, या 7चा गुणाकार या खालील पदासोबत. लक्ष द्या, जसं की 3 गुणिला 63 बराबर 7 कंसामध्ये गुणिला 7 अधिक x. हा गुणाकार 3 3 9 आणि 3 सख 18. लेकरांनो लक्ष द्या, 7 आतील पदाला गुणिला 7 7 49 अधिक 7 गुणिला x 7x. लेकरांनो 189 कडे येताना 49 वजा स्वरूपात मांडावे लागतात, समोर राहतात 7x आणि ही वजाबाकी 140 बराबर 7x. आता 140 कडे येताना 7 भागीला स्वरूपात मांडावे लागतात, समोर उरतो x. हा भाग 20 न जातो सर, म्हणजे वाटल्यास हे दिसत नसेल तर उत्तर काय, तर 20 बराबर x. वाटल्यास इकडे घ्या, 140 भागीला 7 बराबर x. हा भाग गेला 20 न 20 बराबर x. याचा अर्थ 30% पाणी होण्यासाठी मिश्रणात आणखी 20 लिटर एवढं पाणी मिळवावं. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही मनाला बुद्धीला बोजड अवजड वाटणारे आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.